नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या महाराष्ट्रातील नंबर वन सेवेमध्ये आम्ही सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. शेतकरी बांधवांनो, आज आहे पाच जानेवारी दोन हजार चोवीस. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतंच की राज्यामध्ये एक जानेवारीनंतर वातावरण हे ढगाळ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच तारीख. पाच जानेवारी ते तेरा जानेवारीपर्यंत राज्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. अनेक मॉडेलच्या आधारे सध्या तरी वातावरण असंच दिसतंय. राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो हलका, मध्यम किंवा तुरळक स्वरूपाचा असेल, किंवा आपण त्याला असंही म्हणू शकतो की दारामध्ये आपण सडा मारतो तशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये पडेल. मोठा पाऊस किंवा गारांचा पाऊस पडण्याची चिन्ह सध्या तरी कुठलंही मॉडेल दाखवत नाहीये. अनेक मॉडेलच्या आधारे राज्यामध्ये आठ, नऊ, दहा तारखेला हलका पाऊस किंवा तुरळक पाऊस हा होऊ शकतो. थंडीचं जे प्रमाण आहे ते आजपासून बऱ्याच प्रमाणात कमी झाले आहे. थंडी ही निम्म्यापर्यंतच आलेली आहे, म्हणजे जी तीव्रता वाढलेली होती ती आता खूपच कमी झालेली आहे आणि हे जवळजवळ चौदा जानेवारीपर्यंत असणार आहे. थंडी ही कमी असणार आहे. अरबी समुद्रात जो सध्या लो प्रेशर आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रावर सध्या होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये याचा परिणाम थोडासा जास्त जाणवू शकतो, कारण ढगाळ तीव्रता ही राज्याबरोबर या जिल्ह्यामध्ये थोडीशी जास्त होऊ शकते. परंतु मोठा पाऊस किंवा गारांचा पाऊस असं कुठंही नुकसानकारक पाऊस हा होणार नाही. परंतु या ढगाळ वातावरणामध्ये आपल्या पिकांवरती अनेक रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. भारत भारत कृषी सेवेची जी उपग्रहीय सेवा आहे ती तुम्हाला अगोदरच दाखवत आहे की आपल्या शेतामध्ये पिकामध्ये कशाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, मग आपण कशाप्रकारे तो मेंटेन केला पाहिजे. त्याचबरोबर आपण व्हिडिओ कॉल असेल किंवा कॉलच्या माध्यमातून सुद्धा भारत कृषी सेवेच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता की या वातावरणामध्ये आम्ही आमच्या पिकांचं संरक्षण कशाप्रकारे करायचं आहे. शेतकरी बांधवांना मी हेही सांगू इच्छितो की दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे हे शेतकऱ्यांसाठी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की वर्ल्ड कप जिंकण्याचं एक स्वप्न होऊ शकतं. म्हणजे भरपूर आपण या काळात नफा फायदा मिळवू शकता, परंतु कुठलाही खेळ असेल किंवा वर्ल्ड कप असेल तर त्याकरता भारत कृषी सेवेसारख्या कोचची आपणास गरज आहे. कारण अनेक भागामध्ये पाणी कमी आहे, परंतु ज्या भागात पाणी चांगलं आहे मग आपण कोणती पिकं घेतली पाहिजेत जेणेकरून उन्हाळ्यामध्ये तुम्हाला भरपूर नफातोड फायदा होऊ शकतो. या सगळ्या माहितीकरता आजच भारत कृषी सेवा हे ॲप डाउनलोड करा, इतर शेतकऱ्यांना सांगा आणि भरपूर फायदा करून घ्या. भारत कृषी सेवा म्हणजे शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने संधीचं सोनं करून देणारी सेवा आहे. धन्यवाद.